नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
जत आणि आटपाडी तालुक्यातील 61 गावांना टँकरने पाणी पुरवठा, जिल्हा प्रशासनाची माहिती. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी प्रयत्न करावेत, निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकांत देशपांडे प्राचार्यांच्या बैठकीत देशपांडे यांचे आवाहन. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मार्केट यार्ड समोर शंखध्वनी आंदोलन, बेदाणा भाड्यावर आकारण्यात येणारा जीएसटी माफ करण्याची मागणी.